सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले, सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी.
कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे वाघेश्वर महाराजांचा उत्सव 27 फेब्रुवारी, 28 फेब्रुवारी, 1 मार्च आणि 2 मार्चला भव्य अशा बैलगाडा शर्यत आहे इथं. आज घाटात आलेलो आहे. यात्रा कमिटी इथं सगळी उपस्थित आहे. थोडक्यात आढावा मुलाखत घेतोय. नियोजन कसं आहे, नियमाटी काय राहणार आहे. हो ना, नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
बाळासाहेब रामभाऊ तापकीर.
वाघेश्वर महाराजांची यात्रा उत्सव 2025, तर किती वर्षापासून हे यात्रेचं नियोजन आहे?
आमची यात्रा 3200 सालापासून चालू आहे. तर आता आमचे हे किती 93 94 वर्षे आमची यात्रा. तर आमच्या यात्रेमध्ये नाही का, आमच्या गावामध्ये 12 वाड्या आहेत, एक गाव आहे, 13 म्हणजे 12 वाड्या आणि एक गाव, असं एवढं मोठं गाव आहे. आमची लोकसंख्या आहे 40,000. तर आमच्या गावामध्ये एवढी प्रथा आहे. तर 94 वर्ष झाली आमच्या गावामध्ये कुठलाही वितंडवाद नाही, कुठली पार्टी नाही, कुठला पक्ष नाही आणि कुठले मान्यवर आम्ही या ठिकाणी आमच्या घाटाचं उद्घाटन करताना आम्ही शक्यतो डिपार्टमेंटची मदत घेत असतो. तर आमच्या गावची ही प्रथा आहे. आमच्या जुन्या लोकांनी ज्या ही आमची प्रथा या ठिकाणी पाडून दिलेली आहे, ते आतापर्यंत आम्ही चालवली. आमचे अरुणदादा काळजे अध्यक्ष आणि त्यावेळेचे जुन्या काळातील आमचे माजी सरपंच बबन दामू रासकर, त्याचप्रमाणे माऊली रासकर, बबन सदाशिव तापकीर, त्याचप्रमाणे भिकोबा शंकर तापकीर सरपंच आणि आत्ताचे आमचे प्रसिद्ध गाडा मालक गुलाबराव गिलबिले असतील, परलाशेठ गिलबिले असतील, त्यावरचे कार्यकर्ते आमचे आत्ताचे अरुणदादा असतील, शांताराम ओकाटे, ज्ञानेश्वर बाबूराव काळजे, तुकाराम बाबूराव काळजे, त्याचप्रमाणे सुदाम भगवंतराव काळजे प्रसिद्ध गाडा मालक, ही जी मंडळी आहेत आमची, आमच्याकडं सर्व पक्ष आहेत आणि सर्व जातीची माणसं आहेत. पण आमच्याकडं हा जातीवाद वितंडवाद आमच्या गावामध्ये कुठलाही घडत नाही. असं एक आमचं सर्व गुण संपन्न हे एवढं मोठं गाव आहे. या गावामध्ये आता या सर्व पक्षाची लोक आहेत. कोणी कोणत्या पक्षात काम केले, कोणी कोणत्या पक्षात काम केले, आमदारकी टायमाला असो, नगरसेवकाला असो, पण आमच्या गावात कुठलेही असा एक पार्ट नाही की नगरसेवकाची निवडणूक झाल्यानंतर जरी विरोधी असला तर तो ह्या टायमाला एकत्र येऊन काम करतो आणि हिरारीने काम करतो. तसेच आमच्या आता हे जे तरुण कार्यकर्ते आहेत, भाऊ असेल, केतन भाऊ आहे, बंटी आहे, आता सोने भाऊ, याची नवीन कार्यकर्ते आमचे दीपक तापकिरे, बाबासाहेब आहे, जालिंदर नाना बुर्डे आहेत, हे आमचे अध्यक्ष आहेत. आमच्या मंडळाचे श्री वाघेश्वर महाराज उच्च कमिटीचे अध्यक्ष, वर सप्ताह चालू असतो, ते सप्त्याचे कार्यक्रम करणारे आमचे सगळे असे पार्ट ठरलेले आहेत. कुस्तीचे काम करणारे सचिन भाऊ तापकिरे, अशोकराव बाबाराजे तापकीर पाटील आहे, तात्यासाहेब तापकीर पाटील आहे, ही जी मंडळी आहेत. आणि खेळाचे काम करणारे पंडितराव भोसले असतील, गुलाबराव ताजने आहेत, राजू फुले आहेत, भगवान रासकरे, ही खेळाचे काम करतात. आणि चक्री बदलाचे काय स्पर्धा असतात ते अशोकराव कोतवाल, आमचे बरेच अशी मंडळी आहेत की हा आमची जी यात्रा आहे पारंपरिक यात्रा आहे. आमच्या गावात कुठला वितंडवाद नाही, आम्ही कुणाला दुसरा घाट देत नाही. आमचा एकच घाट महाशिवरात्र, वन्स मोर नाही. वाढदिवस असो काही असो, आम्ही कुणाला कुठे या शर्यतीसाठी कुणाला आम्ही घाट देत नाही. कोण देत असेल त्याला आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आम्ही कुणाला घाट देत नाही. अशी ही आमच्या गावची परंपरा आहे. आणि आतापर्यंत या लोकांनी, जुन्या लोकांनी चालवले 3200 सालापासून या आतापर्यंत ही आमची यात्रा चालू आहे. ती लोक गेली त्यांचे आता हे आमचे अध्यक्ष अरुणदादा काळजे, उल्हासाच्या काटे, ही जी मंडळी आहेत त्यांच्या पाठी आम्ही होतो, बाबा आहेत, हे आमचे अध्यक्ष आहेत सध्याचे धर्मशाळा भक्त निवास पंढरपूरचे अध्यक्ष, धर्मशाळेचे अध्यक्ष आहेत. आमचे ही बरीच मंडळी आहेत, रामभाऊ पवार, विश्वास पठारे, शरदभाऊ पठारे, बरीच मंडळी आहेत. आता जे तरुण कार्यकर्ते कुमार शेठ आहेत, तो आकाश दादा आहे, राहुल तापकीर, ही जी मंडळी आहेत. आणि आमचा सगळ्यात गाड्याचा शौकीन असेल तर बबलू तापकीर आहे. ही जी मंडळी काम करणार आणि हे जे घाटाचं नियोजन केले आमच्या भोसरी विधानसभेचे तरुण तडफदार आमदार आणि युवकांची आशास्थान दमदार आमदार, हॅट्रिक आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांनी या ठिकाणी या घाटाचं जे आम्हाला निधी दिलेला आहे त्या आमदारांनी जीवापाड प्रेम करून आमच्या गावावरती प्रेम करून हा निधी आम्हाला कमीत कमी 14 कोटी रुपये आम्हाला आतापर्यंत दादांनी, केतन बरोबर आहे का, आतापर्यंत आम्हाला एवढी मदत केली.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव बबलू अशोक तापकीर.
गेल्या वर्षी आणि ह्या वर्षीची यात्रा कसं एक नियोजन एक सांगा, कारण ह्या वर्षी जर घाट बघितला तर दोन्ही साईडने तुम्ही स्टेडियम सारखं एक सुविधा केलेली आहे, तर कसं आहे हे नियोजन? एक
नियोजन म्हणजे पब्लिक इथे राहतं या गावात, त्याच्या हिशोबाने आम्ही स्टेडियमचं काम केलंय. तरी पण खाली पब्लिक पण बसन, म्हणजे एवढं पब्लिक राहते. आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत 16 गाड्या होत्या, यंदा 26 गाड्या आहे. आणि 26 गाड्यामध्ये दिवसाला 7 गाड्या आपण टू व्हीलर द्यायचे ठरवले, 7 गाडा मालकांना आणि 8 नंबरला खोंडे, तर 7 गाडा आपण सेपरेट देणार आहे. त्यानुसार आहे आपण नियोजन यंदा आहे.
टोकन किती घेतलेत आता आपण?
टोकन टोटल 450 घेतल्यात, 150-150 हिशोब झाला आणि गावचे 50 गाडी अशी मिळून 180 गाडा पळवायचे टार्गेट आम्ही ठेवले दिवसात.
काय सांग गाडा मालकांना आव्हान कसं कर सांगेल?
नाही, ज्यांनी त्यांनी त्याची त्याची 4 फीट करून यायचं आणि इथं हिट व्हायचं. इथं 50 फुटावर फायनलला कांदा राहते, सेवेला 60 फुटावर कांदा येईल आणि पब्लिकचा दाब यंदा, त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी तयारीतच यायचं, इथे यायचं म्हणजे तयारीतच यायचं.
गेल्या वर्षी बक्षिसांच्या पेक्षा ह्या वर्षी बक्षिसांचं स्वरूप जास्त आहे, तर कसं होतं एक बक्षिसांचं नियोजन कसं काय येतं?
काय होतं, गाव मोठं आहे, मागच्या वर्षीच्या तुलनेने यंदा बक्षीस जास्त आहे. अजून बी खूप म्हणत होते, पण सेमी फायनल मेगा फायनल घ्यायची तयारी दाखवत होते गाववाले आमचे, पण ग्रामस्थ आपले नको म्हणले, आपलं हयातच यात्रा करू, त्या हिशोबाने आपण केले नियोजन. वाघेश्वर महाराज केसरीचं नियोजन आपलं चांगलंच राहतं रोज. आणि एक सेपरेट गाडी असते आपली वाघेश्वर महाराज केसरीला, सगळ्यात आतून जो येईल त्यासाठी शाईन गाडी असते आपली.
केतन शेठ नमस्कार.
नमस्ते.
कशा प्रकारे आहे गाडा मालकांसाठी एक नियम अटी सांगा आम्हाला.
आता 24 तारखेला आम्ही ऑनलाईन लकी ड्रॉ करणार आहे आणि प्रिंटेड टोकन देणार आहे. ज्याचं टोकन जेव्हा निघन तेव्हाच त्याचा गाडा पळन. आपापसात गाडा मालकांमध्ये बी टोकन बदली नाही. आणि जरी ज्यांनी करायचं ठरवलं तर ते आहे त्या टोकनाचंच नाव पुकारणार. मग ती बैल दुसऱ्याची झोपली तरी आम्हाला काय अडचण नाही, पण आम्ही ते नाव बदलून देणार नाही. 24 तारखेला ऑनलाईन लकी ड्रॉ होईल. आमचं शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी यात्रा चालू होईल. दीड बबलू शेटने सांगितलं तसं 170 गाड्यांचं, आमचं गावचे 50 गाड्या, ते 8 वाजता सकाळी घाट चालू होईल. टायमर राहील, त्या टायमर मध्येच गाडा पळन. जो ज्याचा टोकन हुकन त्याला आम्ही परत झोपायला अजिबात संधी देणार नाही. आणि एकदा झोपलेला बैल मग ती बारी होऊ पडू त्याला परत संधी आमच्या इथं नाही, कारण सगळेच गाड्यावाले मालक आहे बरेच गावात, त्याच्यामुळे सगळ्यांना सगळ्यांची बैल माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही संधी देणार नाही. आणि महत्वाचा विषय म्हणजे असा की बैल उतरल्यापासून तर बैल इथं झुंपायला येसपर्यंत ती जर बारी फायनलला राहिली तर इतके कार्यकर्ते सगळ्यात पुणे जिल्ह्यात सगळ्यात मोठी कमिटी आमची चरवलीची असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे बैल उतरल्यापासून तर संध्याकाळी घरी जाईपर्यंत आमची सगळी टीम राहणार आहे पोरांची पांगून. तर ते इंडेक्सनापासून तर बॅटरी किंवा अजून काय काय जे प्रयोग करतात गाडा मालक, याच्यावरती आम्ही छुपे कॅमेरे लावणार. जो सापडन, आता निघोटवाडीत जसं पुकारलं त्यांनी तरी झुपून दिलं, पण आम्ही इतका खतरनाक अपमान करणार आणि त्याचा निषेध इथंच करणार. आणि अखिल भारतीयची कमिटी इथं बोलावणार आहे आम्ही तिन्ही दिवस. त्याच्यावरती ठोक असा चांगला निर्णय त्या माध्यमातून 100% आम्ही घेणार. कुणी घेतला नाही पण आम्ही यंदा ते घेणार. त्याच्यामुळं गाडा मालकांना मी आव्हान करतो, कुणी याच्या नादाला लागू नका. आणि आमचं तर असं चाललंय, आमचं गाव आता खर्च करण्यास पण तयार आहे, ते होते त्याच्या पद्धतीने आमचे आता प्रयत्न चालू आहे. आम्ही बोलतोय डॉक्टर साहेबांसोबत, आम्ही टेस्टिंग पण फायनलच्या आधी करायचं आमचं चाललंय, पण 99% ते होऊन पण जाईल. अचानक आम्ही तो धप्पा देऊ शकतो गाडीवाला गाडी मालकांना, त्याच्यामुळे तेवढंच कुणी काय करू नये अशी आमची विनंती.
रॅकची सिस्टीम कशी असणार आहे तुमची?
रॅक इथं असतो आमचा माग, एक नंबर टोकन पासून जे गाडी ते टोकन पद्धतीनेच गाडी पळणार. आमच्या गावाचा गाडा पण जो टोकन आहे त्या टोकननी गेल्या वर्षी पण पळाला, या वर्षी पण गावचा गाडा टोकननीच पळणार. गैरबंदी गैरवर्तन इथं कोण करतच नाही. गैरवर्तन केल्या बाबांचं खूप खतरनाक काम राहते, त्याच्यामुळे ते इथं कोण कोणाला अपशब्द पण बोलत नाही. भांडणं तांडणाचा तो विषय फार लांब राहील. आणि जुगलबंदीला आम्ही एक नाव, कारण टोकन जे प्रिंट करणार आहे ते गाडा मालकाचं एक टोकन प्रिंट करणार आणि खाली एक आम्ही हे ठेवलेलं आहे ओळ जुगलबंदीसाठी, ते टोकनानी पेनानी एक त्यांनी जुगलबंदीचं नाव, दोन नाव पुकारणार आहे आपण.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार. वाघेश्वर दादा.
कसं एक नियोजन राहील तुमच्या गावचं एक सांगा. गाडा मालकांसाठी काय काय डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे ते पण सांगा.
जी चार बैल पळणार आहे ती चार बैलांचे फोटो आणि डॉक्टरचे सर्टिफिकेट, सही शिक्का
ते अवश्य राहील. आणि तेच डॉक्युमेंट ज्यावेळेस आपण बक्षीस वितरण करेन त्यावेळेस ते डॉक्युमेंट तिथं ग्राह्य धरले जाईल. आणि आमचं ज्यावेळेस बक्षीस वितरण होईल त्यावेळेस आमचं लाईव्ह घेण्याचं आणि चालले. आणि ज्यावेळेस बैल जो ज्याची नावावरती बारी आहे त्यांनीच आपण बक्षीस वितरणाला स्वतः हजर आणि गरजेचं राहील. जिल्ह्याचं पहिल्यांदाच जिल्ह्यात लाईव्ह बक्षीस वितरण राहील.
आळ्याचं नियोजन आणि घाटाची धावपट्टी कशा प्रकारे एक सांगा आम्हाला.
धावपट्टी गेल्या वर्षीपेक्षा थोडीशी टफ आहे आमची. 13चा घाट आहे आमचा, त्याच्यामुळं फार तयारीतच बैलवाल्यांनी यावं.
पहिल्या फेरीला किती राहणार आहे कांड्याची आट आणि फायनलला?
पहिल्या फेरीला 60 फूट कांड्याचे आटे, फायनलला 50 फूट कांड्याचे आटे.
50 फूट. आळ्याचं नियोजन कसं आहे एक सांगा आम्हाला.
आळं आमचं फार प्रशस्त आहे. आमची कॉन्क्रीटची भिंतीचं काम झालेलं आहे.
हां.
17-18 फुटाची भिंत आहे, माती टाकलेली आणि काकरून वगैरे आम्ही चांगली जोपर्यंत काकारणी जाते खालपर्यंत तोपर्यंत चांगलं काकारतो. त्याच्यामुळे आळ्यात वगैरे बैलांना इजा होत नाही. आणि किती बी कोणाची बी बैल पळणारी असली ना तरी पण बैल आमच्या आळ्यातून रिटर्न येत नाही,
आणि परत गाठाने रिटर्न खाली येत नाही, हे पण सांगा.
निशाणा भरण्यास बैल येत नाही, त्याच्यामुळे खाली यायचा विषयच नाही.
आणि गाडा मालक येतील तर बैल बांधण्यासाठी कुठं तुम्ही व्यवस्था केली पाहिजे?
बैल बांधण्यासाठी आमच्या घाटाच्या चारी बाजूला बांधण्याची सोय. चऱ्होली फाट्याकडनं जर आलं तर आमच्या चढ आहे इथं वाघेश्वर महाराजांच्या बॅक साईडला तिथं मोकळी जागा आहे. इकडं आमचा भोसले वस्तीला एक जागा आहे. इकडं 18 मीटर डीपी रोड आहे, आमचं खेळाचं क्रीडांगण आहे, तिथं पण बैल बांधायला जागा आहे. इकडं आमच्या नदीच्या साईडला पण बैल बांधायला जागा आहे. भरपूर जागा आहे बैल बांधण्यासाठी आम्हाला. आणि जागोजागी आम्ही धक्के करणार आहे बैल उतरवायला.
जाता जाता काय राहील गाडा मालकांना एक आव्हान तुमचं?
गाडा मालकांना आव्हान एवढंच राहील, शिस्तीत यात्रा होणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक गाडा मालकांचा आम्ही समस्त ग्रामस्थ चऱ्होली यात्रा उत्सव कमिटी हे त्यांचं स्वागत करतो आणि त्या मानापानात आम्ही त्यांना बोलवतो, तेवढ्याच मानापानात त्यांनी नियमावर इथं वागावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि तो कुठलंही गैरवर्तन अजिबात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे चालणार नाही. टोकन जर हुकलं तर परत कुणी कुणाचा जवळचा असला तरी त्याला परत संधी मिळणार नाही. आणि एकदा झुंपलेला बैल हा अपमान होण्यापेक्षा त्याची पडू किंवा होऊ काही पण होऊ, एकदा पळालेला ह्या चऱ्होली घाटामध्ये जर बैल पळाला तर 3 दिवसात कृपया करून गाडा मालकांनी परत तो बैल आणू नये, कारण आम्ही बैल 100% ओळखणार. आम्ही सगळे आमची गाडा मालक, बरेचसे गाडा मालक आमच्या गावात 50-60 गाडा मालक आहे. 100% सगळ्यांचे बऱ्याच जणांची बैल सगळ्यांना माहिती आहे, बैल आम्ही ओळखणार. आणि तो माईक मध्ये अपमान होण्यापेक्षा त्यांनी कृपया ते करून नये. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही टेस्टिंग बैलांच्या करणार आहेत आणि कॅमेरे लावणार आहेत. आमची पोरं राहणार आहे बैल बांधण्या सकाट आम्ही तिथं पण कॅमेऱ्याचं काहीतरी करून आमची पोरं करणार आहे आणि आम्ही कडक निर्णय त्यांच्यावरती घेणार आहे.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा आपलं.
अजित ज्ञानेश्वर काळजे.
आता 3 दिवस यात्रा आहे, एक एक दिवस किती गाडी पळणार आहे म्हणजे प्रत्येक दिवस?
एक दिवसाला 180 गाडा घेणार आहे.
घाट किती वाजता सकाळी चालू आहे?
घाट सकाळी 8 वाजता चालू करायचं प्रयत्न गाववाल्यांचा पूर्ण कमिटीचा आहे, हे निश्चित आहे. आणि एक टोकनवाला सकाळी 8 वाजता इथं हजर पाहिजे. जर गाडा टोकन हुकून गेला तर त्याला परत संधी दिली जाणार नाही. हे कमिटीचा कडक नियम आहेच, ह्याच्यात काही बदल होणार नाही. कुणाचा पाहुणा असो, मित्र असो, कुणालाही सहकार्य हे गाव आणि कमिटी करणार नाही.
फायनलला किती गाडा मालकांना संधी भेटेल?
जे एक नंबर मध्ये बारी होणार आहे ह्या सगळ्या गाड्या मालकांना आम्ही फायनल साठी संधी देणार.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव अरुण ज्ञानेश्वर काळे. मी या गावामध्ये उत्सव मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करतोय.
जुनी पिढी आणि आता तरुण पिढी, काय फरक वाटतो आता तुम्हाला?
नाही का नाही काय वाटत, पण कसं आहे, नवीन पिढी जरा जोरदार काम असतं, पैसा जास्त आहे त्यांच्याकडे. अलीकडच्या काळात पैसा गोळा झालाय भरपूर, कॉर्पोरेशन आल्यामुळे नोटा जास्त आहे, त्यामुळे थोडं बक्षीस वाढलेले आहे. ती कंट्रोल करता करता नाकात जम येते थोडं थोडं, बाकी काय अडचण नाही. आणि ही जी धावपट्टी ही अशी गेली 40 वर्षापासून अशी, त्याच्यात काही फरक नाही. आणि हे महापौरांनी हे त्यांच्या महापौर निधीतून ही कामं केले जातात. हे पायऱ्या वगैरे ह्या सगळं केले. शेजारी आम्ही एक शंभू महादेव मंदिर तयार केले. शंभू महादेव मंदिर आमच्या मंडळाचं आहे, त्याचं सुरू केले आम्ही.